अहमदपूर, जिल्हा लातूर येथील लिटल एंजल पोदार लर्न स्कूलनं अल्पावधीत अहमदपूर तालुक्याचं लक्ष वेधलं असून वेगवेगळे उपक्रम तसंच विद्यार्थी आणि पालकांचा सहभाग करून घेत अनोखे उपक्रम आणि वर्षभरातील सर्व सण, उत्सव, राष्ट्रीय परंपरा राबवण्याचा प्रयत्न असतो. तीन वर्षाच्या कार्यकालामध्ये तमाम अहमदपूरकरांच्या आवडीची ही शाळा बनली आहे. शुक्रवार दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी लिटल एंजल पोदार लर्न स्कूलचं तिसरं वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात आणि आनंदी वातावरणात पार पडलं. विद्यार्थ्यांनी दाखवलेल्या कलाविष्कारानं उपस्थित सर्व पालक भारावून गेले. वार्षिक स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून सर्व धर्म समभाव दाखवण्याचा प्रयत्न झाला. त्यासोबतच छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, प्रभू श्रीराम आणि इतर महापुरुषांवरील गाणे आणि त्यांचं उत्कृष्ट सादरीकरण यामुळं संपूर्ण माहोल बदलून गेला. तिसऱ्या वार्षिक स्नेहसंमेलनाचं उद्घाटन अंबाजोगाई येथील अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बी आय खडकभावी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून अहमदपूरचे नगराध्यक्ष स्वप्नील हत्ते, राधे चॅरिटेबल ट्रस्ट लातूरचे अध्यक्ष दिनेश बेंबडे, पोदार एज्युकेशन नेटवर्कचे जनरल मॅनेजर प्रसाद पोंक्षे, पोदार इंटरनॅशनल स्कूलचे प्राचार्य बी गिरीधर रेड्डी, अंबाजोगाई पोदार इंटरनॅशनल स्कूलचे प्राचार्य कीर्तिकुमार देशमुख हे होते. तर या व्यासपीठावर little angel Podar learn school अहमदपूरचे अध्यक्ष चंद्रकांत दादा गीते, समन्वयक दत्तप्रकाश गीते, सचिव मनोज भैया गीते, सावली मनोज गीते, संजय चंद्रकांत गीते, लिटल एंजल पोदार लर्न स्कूल अहमदपूरचे प्राचार्य बैजू चव्हाण तसंच अंबाजोगाई पंचायत समितीचे माजी सभापती नारायण अण्णा केंद्रे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. तर मान्यवरांचा सत्कार लिटल एंजल पोदार लर्न स्कूलचे सर्व पदाधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या वतीनं करण्यात आला. यावेळी प्राचार्य डॉक्टर बी आय खडकभावी बोलताना म्हणाले की चंद्रकांत दादा गीते, संजय गीते व मनोज गीते यांनी मोठ्या प्रयत्नातून शैक्षणिक क्षेत्रात प्रवेश केला आहे. मुळात ही मंडळी उद्योग क्षेत्रात स्थिरावलेली आहे, परंतु शैक्षणिक क्षेत्रात येऊन प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य निभावत आहेत. दत्तप्रकाश गीते हे माझे विद्यार्थी आहेत याचा मला अभिमान आहे. आज पालकांची इच्छा ही मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. विद्यार्थ्यांना स <clears throat> विद्यार्थ्यांवर संस्कार करताना किंवा शाळेमध्ये प्रवेश घेताना वेगवेगळ्या आशा अपेक्षा असतात. पालक मोठ्या प्रमाणात सजग झाले आहेत. गेल्या चाळीस वर्षाचं आणि आजचं वातावरण पाहिलं तर बराचसा बदल झालेला आहे. पालक जागरूक झालेले आहेत, त्यासोबतच मोठ्या प्रमाणात साक्षर आहेत.
पूर्वी अशी पद्धती नव्हती. पालक निरक्षर होते, त्यामुळे विद्यार्थी काय शिकतोय आणि कसा शिकतोय यावर पालकांचं नियंत्रण नव्हतं. आज शाळांनी स्वतःमध्ये मोठा बदल करून घेतला आहे. विद्यार्थ्यांसोबत पालकांनीही शाळांच्या विविध उपक्रमामध्ये सहभागी करून घेतलं जात आहे. गीते परिवार हा तसा अंबाजोगाई तालुक्यात वेगवेगळ्या क्षेत्रात कार्य करतो आहे. उद्योग क्षेत्रासोबतच सामाजिक क्षेत्रातही यांचं मोठं योगदान आहे. खूप दिवसापासून या ठिकाणी येण्याचा आग्रह केला जात होता. त्या अनुषंगानं या ठिकाणी आल्यानंतर आणि सर्व परिसर पाहिल्यानंतर मन प्रभावित झाला असल्याचं डॉक्टर बी आय खडकभावी यांनी सांगितलं. स्कूलचा वार्षिक अहवाल व उपक्रमांची माहिती प्राचार्य बैजू चव्हाण यांनी दिली. विद्यार्थ्यांनी वेगवेगळे नृत्य आविष्कार सादर करून उपस्थितांचं लक्ष वेधलं. प्रत्येक सादरीकरण हे उपस्थितांच्या मनाला साद घालत होतं, ज्यामध्ये शाळेने घेतलेली मदत व त्यासाठी दिलेला वेळ त्या ठिकाणी दिसून येत होता. प्रामुख्यानं सर्व सादरीकरण उत्कृष्ट झालेच, परंतु ज्यामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांचा छळ ज्या पद्धतीनं झाला त्याचं हुबेहूब चित्र व नृत्य आविष्कार साकारण्यात आले. त्यासोबतच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित भीमगीताला प्रेक्षकांनी डोक्यावर घेत दाद दिली. तर कार्यक्रमाच्या समारोपाचं गीत हे प्रत्येकाच्या हृदयावर कोरलं गेलं, ज्यामध्ये प्रभू श्रीराम, लक्ष्मण व सीता यांचा संपूर्ण जीवन प्रसंग आणि रावणाची दमदार एंट्री व सीता अपहरण आणि रामराज्य यावरील प्रभावी सादरीकरण महत्त्वाचं ठरलं. उत्कृष्ट नियोजन आणि विद्यार्थ्यांचं सादरीकरण यामुळं हे वार्षिक स्नेहसंमेलन येणारे वर्षभर पालकांच्या लक्षात राहणारं ठरलं. विद्यार्थ्यांनी सूत्रसंचालन केलं. या वार्षिक स्नेहसंमेलनासाठी पालकांची गर्दी मोठ्या प्रमाणात होती. या ठिकाणी केलेली रोषणाई आणि आरास हे सुद्धा उपस्थितांचं लक्ष वेधत होतं. वार्ता न्यूज करिता परमेश्वर गीतेसह संभाजी मस्के, अहमदपूर, जिल्हा लातूर.